श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दोन हजार सव्वीसमध्ये रथसप्तमी सण हा नेमका कधी आहे, रथसप्तमीची पूजा कोणी करावी, कशी करावी, दूध ओतू का घातले जाते, या दुधाच्या नंतर काय करावे, कोणत्या चुका अजिबात आपल्याला करायच्या नाहीत, रथसप्तमीला काय करावे, काय टाळावे, अशी संपूर्ण माहिती रथसप्तमीची आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान सूर्यदेवाची कृपा तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी होईल. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार, हिंदू महिन्याचे माघ शुक्ल सप्तमीच्या दिवशी रथसप्तमी ही साजरी केली जाते. हे दिवस सूर्यदेवाची पूजा आणि उपवासासाठी अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस सूर्य भगवानाचा जन्मदिवस आणि उत्तरायणाच्या दिशेकडे सूर्याच्या चक्राची उन्नती दर्शवणारा महत्त्वाचा असा उत्सव मानला जातो. सूर्य हा जीवनाचा मूळ स्तोत्र आहे. ऊर्जा, प्रकाश, ताप आणि जीवनचक्र साधारण ठेवणारा देव. याच कारणाने सूर्याची पूजा ही पाण्याची, अन्नाची आणि प्रकाशाच्या पूजेसारखी मूलभूत समजली जाते. माघ महिन्यात सूर्य पृथ्वीच्या कक्षेत उत्तर दिशेने वळतो, म्हणजेच दिवस लांब होतो, प्रकाश वाढतो आणि निसर्गात सकारात्मक ऊर्जा वाढते. रथसप्तमी येत्या बदलाचे एक प्रतीक मानले जाते. सूर्यदेव आपला रथ सात घोड्यांनी चालवतात. हे सात रंग, सात दिवस आणि सात चक्र यांचे प्रतीक आहे. यामुळे जीवनातील सर्व क्षेत्रांचे संतुलन राखण्यासाठी या दिवशी पूजा केली जाते. रथसप्तमीचा उपवास व्रत सर्व भक्तांना करता येतो, परंतु खालील काही व्यक्ती आहेत त्यांना विशिष्ट करून याचं जे उपवास जो आहे तर तो करण्यासाठी सांगितला जातो. श्रद्धाळू व्यक्ती जे स्वास्थ्य, ज्ञान, उज्ज्वल जीवन आणि आरोग्याची कामना करतात त्यांनी आवर्जून हा व्रत करावा. ज्यांना दैनंदिन आयुष्यात तणाव किंवा रोगबाधा झालेली असेल त्यांनी करावा. कुटुंबातील सदस्यांचे स्वास्थ्य सुधारायचे असेल किंवा विद्यार्थ्यांना बुद्धी, स्मरणशक्ती आणि सुविचार विकसित करायचे असेल तर त्यांनी देखील हा व्रत करावा. व्यापारी, शेतकरी किंवा कोणतेही काम सुरू करण्याच्या व्यक्तीने शुभफळ मिळण्यासाठी हा उपवास करावा. स्त्री किंवा पुरुष दोघेही उपवास ठेवू शकतात. विशेषतः महिलांनी घरातल्या संततीच्या शुभ संपत्तीसाठी व्रत करण्याचे श्रेष्ठ अधिक असे मानले जाते. कोठे व का पूजा आणि उपवास टाळले जातात? अविवाहित स्त्रिया जर विवाह योग्य वर्षात असतील आणि डॉक्टरांनी निषेध केला असेल तर उपवास टाळायचा. रुग्ण, गर्भवती महिला आणि ज्यांना आरोग्याबद्दल विशेष प्रतिबंध आहे त्यांनी उपाय योग्य प्रकार पकडावा आणि पूर्णपणे उपवास टाळावा. त्याचबरोबर रथसप्तमीची पूजा आणि विधी कशी करावी तर प्रांतकाळ उठणे आणि स्नान करणे, सूर्या उगवण्याच्या अगोदर स्नान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. प्रत्यक्ष नदी, झरी किंवा पाण्या ठिकाणी जाऊन जर स्नान करणे शक्य झाले तर तिथे जाऊन तुम्ही स्नान जे आहे तर ते करू शकता. नाही जमले तर आपण घरीच करू शकतो. त्यामध्ये फक्त थोडंसं गंगाजलचं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर या दिवशी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. अंघोळ करत असताना तो अशा पद्धतीने ओम सप्तारकाय नमः, याचा अर्थ सात शक्तींच्या देवतेला माझा नमस्कार आहे. हा मंत्र तीनदा आत्मसात करून तुम्हाला उच्चारायचा आहे. ओम सप्तारकाय नमः. घरात पूजास्थळ स्वच्छ करून पूजास्थान तिथे तुम्हाला छान पूजा मांडायची आहे. सूर्यदेवाची प्रतिमा ठेवा, यंत्र ठेवू शकता किंवा लाल आणि सुवर्ण वस्त्र असलेले सूर्यचित्र ठेवा. काही शक्य नसेल होत एखाद्या पेपरवरती सूर्यदेवाचा रथ काढा किंवा मग रांगोळीच्या सहाय्याने पाट्यावरती वगैरे किंवा प्लेटमध्ये तुम्हाला हे सूर्यदेवाचे चित्र जे आहे तर ते काढायचं आहे. तर्कसारखे सात घोड्याचे चित्र, परत त्यानंतर रांगोळी डिझाईन तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही काढू शकता. लक्षात ठेवण्यासारखं म्हणजेच को कोलम कॉलममध्ये सूर्याचे रथ आणि सात घोडे उभारल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सूर्यदेवाची पूजा करायला सुरुवात करा. दीप प्रज्वलित करून घ्या. धूप आणि सुगंधित सुवास तिथे अर्पण करा. लाल फुलांच्या शेजारी पुष्पार्चन करा. तूर, तांदूळ, कुसुम आणि अशा प्रकारचे सात धान सात धान्य अर्पण करा. लाल वस्त्र अर्पण करा. नैवेद्यामध्ये फळ किंवा लाडू, तीळ, गूळ हे पदार्थ अर्पण करा. तीळ त्याचबरोबर आपण जे तीन वेळा दूध ओतू घातलेले आहे तर ते दूध सुद्धा तिथे आपल्याला अर्पण करायचं आहे. दूध ओतू का घातले जाते तर तर दुधाचे तीनदा ओव्हरफ्लो होईपर्यंत ढवळणे म्हणजे सूर्याला समर्पित करण्याची एक परंपरा आहे. हे दूध सूर्यदेवाच्या सात रंग ऊर्जा चक्रांचे प्रतिमात्मक अर्पण आहे. लोकमान्य श्रद्धेनुसार शरीरातील दोष कष्ट दूर करतात. रोग, दाह आणि दुर्बलता, त्वचा त्याचबरोबर डोळ्यांचे त्रास दूर करतात. नकारात्मक शक्ती शक्तींचाही नाश होतो. ज्या स्त्रियांना रोग आणि नेत्रदोष आहेत, थकवा असतो त्यांना दूध अर्पण विशेषतः फलदायक असे मानले जाते. यानंतर हे दूध सर्वात आधी गाय, पशु किंवा गरजू लोकांना दान करावे, ज्यामुळे पुण्य आपले दुहेरी वाढते. सकाळी उगवत्या सूर्याच्या दिशेने उभं राहून तुम्हाला अर्घ द्यायचा आहे आणि अर्घ देत असताना त्या पानामध्ये तुम्हाला लाल चंदन, हळदी, कुंकू, अक्षदा त्याचबरोबर चणा डाळ टाकायची आहे. थोडंफार तीळ असेल तर तीळ टाकाय आणि हे अर्घ अर्घ जे असेल आपण जे तयार केलेलं असेल तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्घ अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. दिवसभर उपवास करावा. काहींना जर शक्य असेल तर फलाहार वगैरे तुम्ही घेऊ शकता. काही तर पूर्ण उपवास ठेवतात, तर काही फक्त जे आपले उपवासाचे पदार्थ आहेत ते खाऊन उपवास ठेवतात.
तुमच्या पद्धतीने हा उपवास तुम्ही करू शकता. त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्राम स्तोत्रमचं आणि विष्णू सहस्रनामाचं पठण आवर्जून करावं. याने आपल्या सहस्रपटीचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. त्यानंतर या दिवशी काय टाळावे आपण हे बघूया. तर या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठून सूर्याची पूजा करावी, लोकांना दान भोजन द्यावे, सात्विक अन्न घेणे, मंत्र जप आणि सूर्यासमोर अर्घ देणे, सत्य आणि शांतीचा विचार करणे. त्याचबरोबर या दिवशी काय टाळावे? या दिवशी भांडण करू नये, चुकीचं वर्तन करू नये, नाराजी टाळावी, अपशब्द टाळावे. रथसप्तमीचे लाभ आणि दोष निवारण काय आहे? तर आपल्याला अशा पद्धतीने लाभ होतात की आरोग्य सुधारणा होते, नेत्रदोष आपले कमी होतात, पित्त वात दोषामध्ये आराम मिळतो, मन शांत आणि विचार स्पष्ट होतात, सकारात्मक ऊर्जा वाढते, कुटुंबामध्ये प्रेमाचे वातावरण तयार होत होते. दूध देऊन व्रत करून व पूजा करून हे दोष निवारले जातात. नकारात्मक शक्ती, मानसिक तणाव, दीर्घ आजार आणि दुर्बलता यामधनं आपली सुटका होत असते. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा. सूर्यास्ताच्या आधी तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावताना सूर्याचे स्मरण करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, दारिद्र्य दूर होते, वाईट दुष्ट जी काय लागली असेल ती दूर होते. यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आदित्य हृदय स्तोत्र किमान अकरा किंवा एकवीस वेळेस तुम्ही वाचू शकता. यामुळे मनशांती होते. आणि रथसप्तमीच्या दिवशी अशी एक मोठी चूक जी आपल्याला अजिबात करायची नाही, ही चूक जर आपण केली तर आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या नक्कीच वाढतात. घरामध्ये शांती जी आहे तर ती टिकत नाही. अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे सर्वात मोठी चूक सूर्याला अर्घ देताना किंवा दूध अर्पण करताना त्यांचा अपमान करणे. म्हणजे सूर्याला अर्घ दिल्यानंतर लगेच मागे वळून थुंकणे, दूध घालून ते सिंकमध्ये, नाल्यात किंवा कचऱ्यात सूर्याकडे पाठ करून उभे राहणे, अर्घ देताना चिडचिड, राग किंवा अपशब्द वापरणे. असे केल्यास काय होते तर सूर्यदोष नक्कीच वाढतो, आरोग्याच्या समस्या वाढतात, आत्मविश्वासावरती परिणाम होतो, सतत अडथळे येत राहतात. म्हणून लक्षात ठेवा, सूर्याच्या संबंधित कोणतीही पूजा करताना अपमान किंवा निष्काळजीपणा हा मोठा दोष मानला जातो. याच्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. रथसप्तमीच्या दिवशी केलेला एक छोटासा उपाय आयुष्यभराचे दोष दूर करू शकतो. पण याच दिवशी केलेली चूक, एक चूक सूर्यकृपा आपल्यापासून दूर दूर नेऊ शकतो. त्यामुळे ह्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.